हे पहा मित्रांनो, मी आता झारखंड राज्यामध्ये बेलकुप्पी जिल्हा हजिराबाद येथील सुर्यकुंड येथे आहे. मी स्नान करतो बघा, सूर्यकुंडामध्ये स्नान करतोय. हे गरम पाणी नैसर्गिक आहे. या पाण्यानं आंघोळ केल्यास रोगराई कमी होती. हो, नैसर्गिक पाणी आहे, जमिनीतनं आलेलं गरम पाणी आहे बघा. भाविकासाठी त्या विहिरीतून काढून बाहेर सोडतात. महिला पुरुषासाठी वेगवेगळे आहेत. हे बघा, भाविक स्नान कसे करतात बघा, पवित्र स्नान. हे बघा, हे बघा मंदिर, बघा मंदिर. हे आशिया खंडातील सर्वात गरम पाण्याचं कुंड आहे. या ठिकाणी 87 ते 88 डिग्री टेम्परेचरचं तापमान आहे पाण्याला. तर ह्या पाण्यामध्ये तांदूळ जर टाकलं भात होऊन येतो. हे बघा, विहिरीतून धूर येते बघा, विहिरीतून धूर येत आहे. हे 14 जानेवारी ते 15 जानेवारी दरम्यान धनु राशीमधून मकर राशीमध्ये सूर्य प्रवेश करतो. त्यामुळे किरणं एकवटून ह्या ठिकाणी पडतात. त्यावेळी या ठिकाणी मकर संक्रांती सर्वात मोठी साजरा केली जाते. हे बघा, धूर कसं येते बघा विहिरीतून. झारखंडमध्ये आहे. ह्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारत नाहीत. या ठिकाणी मकर संक्रांती मोठ्या प्रमाणात भरतो. देशातील लोक या ठिकाणी मकर संक्रांत साजरा करायला येतात. झारखंड राज्यामध्ये आहे. हे बघा, या ठिकाणी स्नान करण्यासाठी महिला पुरुषासाठी वेगवेगळे ठिकाण बनवलेले आहेत. त्या विहिरीतून पाणी सोडतात बघा, गरम पाणी आहे बघा, धूर धूर पाण्याचं धूर. सुर्यकुंड आशिया खंडातील सर्वात मोठी कुंड आहे.